AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा कायदा अंमलात आणा. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज आणि सर्व हिंदुवादी संघटनेची मागणी. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिळफाटा जंक्शन नाका येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाज आणि सर्व हिंदू संघटनांच्या वतीनं महिलांवर झालेले अत्याचार आणि हत्येच्या विरोधात आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते यांची सुद्धा हत्या करण्यात आली. या घटनेचा नराधमी आरोपींच्या विरोधात निषेध करण्यात आला. नवी मुंबईच्या कन्या अक्षता म्हात्रे हत्या प्रकरण, उरण येथे लव जिहाद सारख्या भीषण षडयंत्राला बळी पडून मारल्या गेलेल्या यशस्वी शिंदे आणि धारावा येथील बजरंग दल कार्यकर्ते अरविंद वैश्य यांची अमानुषपणे निर्घृण हत्या केलेल्या धर्मांध आणि जिहादी वृत्तीच्या समाजकंटकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी सर्व एकत्र आले होते आणि घटनेच्या सर्व आरोपीचा निषेधही करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा कायदा अंमलात आणावा अशी मागणी सकल हिंदू समाजाकडून करण्यात आली. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.